हा कालावधी तीन वर्ष हा लागू करण्यात आला मुळात म्हणजे शिक्षण सेवकांना सुरुवातीच्या काळामध्ये जे काही मानधन दिलं जायचं ते मानधन अतिशय म्हणजे ते जायचं हे मागच्या गोष्ट आहे परंतु आताच्या घडीला जर पाहिलं तर हे मानधन सोळा हजार इतकं त्रुटपुंज मानधन आपण आजच्या महागाईच्या दरामध्ये विचार करू शकतो आम्ही जे सेवक म्हणून काम करतो जी काही सेवा आम्ही पूर्ण प्रामाणिकपणे बजावतो आणि इतर जे स्थायी शिक्षक आहेत त्यांच्या बरोबरीच नव्हे त्यांच्यापेक्षाही जास्त काम आम्ही करत असताना सुद्धा यांची होत आहे मुळात म्हणजे योजना जेव्हा झाली त्याच्या जे मागे उद्देश हा होता शासनाच्या तिजोरीवरती कुठेही बाहेर पडता कामा नये त्यावेळेस शासनाची परिस्थिती ही अतिशय पर कमकुवत होती असं म्हणता येईल किंवा खालावलेली होती आणि त्या काळामध्ये ही शिक्षणसेवक योजना लाभ जेणेकरून कुठल्याही प्रकारचा आर्थिक भार शासनावरती पडणार नाही दुसरा उद्देश हा होता की शाळामध्ये त्या काळामध्ये शिक्षकांची संख्या कमी होती आणि या शिक्षकांना शिक्षक मिळावे या उद्देशाने देखील या ठिकाणी ही सेवक योजना आणली आणि त्यासाठी भरती जास करण्याचा प्रयत्न शासनाने केला परंतु मुळात प्रश्न हा राहतो भरती केली शासनाने नक्कीच बेरोजगारांना रोजगार दिला परंतु कुठेतरी तो सन्मान शिक्षकांना मिळायला हवा जे काही आर्थिक वेतन मिळायला हवं हो, त्या तुलनेत मिळताना दिसत नाही या योजनेच्या खूप सगळ्या त्रुटी आहेत मुळात म्हणजे आम्ही सर्व शिक्षणसेवक म्हणून रुजू झालो असतो तरी हे सर्व सेवक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा आहेत या दिव्यातून पार करून टीटी बरेचसे सेवक ते सेट नेट अँड पीएच डी झाले सुद्धा आहेत या सर्व टप्प्यातून पार करून आल्यानंतर देखील जर त्यांना योग्य सन्मान मिळत नसेल तर हे कुठेतरी अन्यायकारक आहे असं मला वाटतं दुसरी महत्वाची बाजू आहे की या शिक्षण सेवकांची आर्थिक मिळवणूक गरजेचं आहे कारण आपण पाहतो की तीन वर्ष कालावधी काढणं आजच्या आमची जे वय पाहिली ही भरती प्रक्रिया लांबली गेलेली आहे दोन हजार दहा नंतरची ही सर्वात मोठी भरती प्रक्रिया दोन हजार बावीस मध्ये केली परंतु खूप मोठा धीर कालावधी गेल्यानंतर वयाची पस्तीसी पार केलेल्या या शिक्षक सेवकांना कुठेतरी एक आर्थिक स्थैर्य आणि त्यांना आधार मिळणं गरजेचं आहे परंतु आपण पाहतो की एनिपी दोन हजार वीस मध्ये नेशन बिल्डर्स असं म्हटलं जात किंवा शिक्षक हे शिक्षण व्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे हे असं असताना मात्र शिक्षकाकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं या शिक्षण सेवकांचं कुठेतरी अभेन्ना होते असं मला वाटायचं मुळात म्हणजे शिक्षकांना जर गुरुचं स्थान नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात दिलं असेल फक्त स्थान घेऊन चालणार नाही कुठेतरी आर्थिक जे काही सहाय्य आहे किंवा हे शिक्षणसेवक योजनाच मुळात चुकीची आहे ती निर करण गरजेचं आहे असं मला देखील वाटत म्हणून शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षक हा कृतीशील असावा विद्यार्थी केंद्रित असावा त्याचबरोबर त्याला वेगवेगळे वे वे प्रशिक्षण देण्यात येतात हे सर्व ट्रेनिंग हे प्रशिक्षण पूर्ण करून या शिक्षण सेवक आपली सेवा बजावत असताना पूर्ण प्रामाणिकपणे सेवा देत असताना मात्र कुठेतरी आम्ही पाहतोय की शिक्षण सेवकावरती अन्याय आहे याचा वेळोवेळी आवाज या संघटनेच्या माध्यमातून विविध तज्ज्ञांनी सुद्धा या बाबतीमध्ये ताशेरे ओढलेले असताना सुद्धा ही योजना अद्याप रद्द करण्यात आलेली नाही आणि मला असं वाटत की आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी आमची जी काही मागणी आहे शिक्षण ही आपणच शासन दरबारी पोहचवू शकता आणि ही ताकद आपल्या सर्वांमध्ये आहे हे आम्ही जाणतो म्हणून आम्ही या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत याच्यातील जी काही जी आर ए आजपर्यंतचे किंवा न्यायालयीन जी प्रकरणं आहेत न्यायालयाने काय याच्या संदर्भात ताशेरे ओढलेले आहेत या सर्वांची माहिती माझे सहकारी मान्य श्री अमोल गायकवाड सर देतील त्यानंतर <Sessantan> एक एक सहकारी करून एक दोन तीन मिनिटात आपलं मत व्यक्त करतील संघटनेचे अध्यक्ष बोलतील नंतर नक्कीच आपण आपल्या प्रश्नाकडे जे पत्रकार बांधवांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे आम्ही येऊ धन्यवाद खूप खूप धन्यवाद सर्वप्रथम जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेले आपण घटकात सर्व पत्रकार बंधू आणि भगिरीचा सर्व शिक्षण सेवकांच्या वतीने व युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी स्वागत अतिशय महत्वाचा हा प्रश्न आहे शिक्षण सेवक योजना या योजनेचं गांभीर्य समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आमचा आवाज घेऊन आलो याच्यामध्ये सरांनी आताच आपल्याला या योजनेची ओळख करून दिली परंतु योजना कशा प्रकारे वेट बिगारी पद्धतीने शिक्षण शिक्षकांना राबवून घेते त्याचबरोबर या योजनेचे असलेले काही काही समस्या आणि त्याच्यामुळे होत असलेल्या शिक्षकांसारख्या नोबेल प्रोफेशन मध्ये काम करणाऱ्या घटकांना याचा कसा त्रास होतो अगदी मी थोडक्यात तुमच्या समोर या गोष्टी मांडणार आहे ही योजना सुरू झाली त्याच्यानंतर जवळपास बारा तेरा या संदर्भात जी आर आलेले याच्यामध्ये दोन हजारचं जी आर आहे मानधन निश्चितीच्या बाबतीतला बाबतीतला आणि त्या बाबतीतला आहे शिक्षण सेवा कालावधी हा तीन वर्ष पदावरती जाण्याचा कायम शिक्षक पदावरती जाण्याचा जी आर मानधन याच्या अगोदर दोन तीन वेळा त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे परंतु ती वाढ अतिशय तुटपुंदी आहे सध्या स्थितीला जर आपण महागाईच्या महागाईची त्याची तुलना केली तर हे मानधन अतिशय तुटपंज आहे म्हणजे अगदी महिन्याला सेवा पुर्ण सेवा, पुर्ण बाजु बाजु प्रति दिवशी पाचशे रुपये सुद्धा प्रत्येक शिक्षण सेवकाच्या हातामध्ये पडत नाही इतर शिक्षकांप्रमाणे पूर्ण सेवा पूर्ण वेळ देऊन प्रत्येक काम त्यांच्या बरोबरने करावं लागतं पण आपण जर आता विचार केला आपल्या आजूबाजूला तर वेळ बिघारी काम करणारे कामगार सुद्धा हजार दीड हजार रुपये दिवसाचे कमावत असतात व त्यांच्या त्या आर्थिक गरजांसाठी त्या गरजेचं असतात पण आज आज सांगायचं गेल्या दोन तीन वर्षांमधून जे शिक्षण सेवक आहेत रुजू झालेले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीस हजार जवळपास शिक्षणसेवक आहेत रुजू झाले हा शिक्षण सेवकांचा से हा मुद्दा केवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असलेल्या वेगवेगळ्या आस्थापनांचा आहे याच्यामध्ये आतापर्यंत सर्वोच्च न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असेल या योजनेच्या बाबतीमध्ये सरकारला या संदर्भात फटकारलेला आहे की समान काम समान वेतन हे अनुच्छेद किंवा हे कलम असताना सुद्धा शिक्षकांसारख्या सन्मानित लोकांना आपण असं सेवक म्हणून कशी हात मारू शकतो किंवा त्यांना अत्यल्प मानधनामध्ये कसं राहू शकतो त्याचबरोबर जे आपण मानधन देतोय ती मानधन त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण इतकं मर्यादित आहे का आणि जरी असलं त्या त्या वर्षी किंवा महागाईचा जर महागाईचा जर आपण विचार केला आणि शिक्षकांच्या किंवा त्यांच्या कुटुंबाच्या गरजांचा विचार केला आज आम्ही पुण्यासारख्या महानगरामध्ये किंवा मुंबई सारख्या महानगरामध्ये काम करणाऱ्या सेवकांना प्रतिदिन पाचशे रुपये कसा खर्च करणार आणि कसं त्यांचं कुटुंबाच्या गरजा मागवणार त्याचबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा हा शिक्षण सेवक ही योजना आली योजना राबवत असताना बऱ्याचशा त्याच्यामध्ये त्रुटी होत्या त्या त्रुटी दूर करत असताना त्यांचं कायमत्व असेल किंवा इतर काही मानधनामध्ये वाढ असेल किंवा वेतन श्रेणीचा मुद्दा असेल या संदर्भात आले तरी पण या संदर्भामध्ये जाब विचारला आहे की या अशा तुम्ही योजना लागू केल्यामुळे शिक्षकांचं मनोबल कसं आहे आणि परिणामी त्याचा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती सुद्धा परिणाम होत असतो मग असं जर होणार असेल तर तुमच्या या योजनेचा उद्देश नेमका साध्य होतो का आणि ही योजना कितपत तुम्ही लागू केली पाहिजे याच्यावरती वेळोवेळी न्यायालयाचं किंवा विविध शैक्षणिक तज्ञांचं सामाजिक जे समाजामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांनी सुद्धा या विषयी सरकारला जाब विचारला आपण देखील एक पत्रकार बांधव बंधू मुलीनी एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आमच्या या मागण्या सरकार दरबारी व्यवस्थित मांडाल अशी आम्ही एक छोटीशी अपेक्षा आपल्या समोर ठेवून यानंतर माझे दुसरे सहकारी कल्याण पाटील सर आपल्याला या सम योजने माहिती धन्यवाद यासाठी या ठिकाणी आला सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन हजार दहा ला जवळ शेवटची शिटी झाली त्याच्यानंतर दोन हजार सतरा जवळपास सात वर्षानंतर एक मर्यादित प्रमाणात म्हणजे ती परिपूर्णरित्या भरती झाली नाही त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस ला म्हणजे जवळपास जी परिपूर्ण भरती झाली ती चौदा वर्षानंतर प्रश्न म्हणजे मानधनावरती काम ज्यावेळी आम्ही चौदा वर्षापासून चांगल्या मेरिटला पास झालो मनपा सारख्या मेट्रो सिटी सारख्या ठिकाणी आम्ही नोकरी लावलो त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट आमच्या पुढे चौदा वर्ष अभ्यास करून या परीक्षेसाठी पात्र होऊन मध्ये येऊन आम्ही मनपाला जॉईन झालो आणि त्याच्यानंतर पुढचा प्रश्न हो आमच्या समोर होता लग्न सगळ्यात पहिला लोकांनी प्रश्न विचारला जातो की तुम्हाला निर्माण होते मग सोळा हजार पगार मानधन म्हटल्यानंतर लोक म्हणतात थांबा मग वयाची पस्तीस वर्ष चालू आहे आणि अजून तीन वर्ष थांबायचं मग कुठेतरी या गोष्टीचा पण विचार सरकारने पण करावा अशी आमची अपेक्षा आहे आणि आपण निश्चितच आमचा प्रश्न तिथपर्यंत सरकारपर्यंत पोहोचवा ही अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद

जवळपास एका दशकानंतर एक एक ही भरती करण्यात आलेली आहे सुरतला दोन हजार घरामध्ये भरती झाली होती सरांनी सांगितलेलं त्यानंतर एखादी फॅमिली घेऊन राहणं ही खूप इम्पॉसिबल गोष्ट आहे मी स्वतः इथे माझी फॅमिली माझ्यासोबत नसते हॉस्टेलला राहते कुठेतरी खर्च माझा नीट भागावं म्हणून बरेचशा लोकांचे लग्न झालेले असतात त्यांची फॅमिली ती घेऊन देऊ शकत नाही तर सोळा हजारामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी घराचं रेंट भरणं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ती व्यक्ती आपण करू शकत नाही या सगळ्या गोष्टी त्यासोबतच आईवडिलांच्या ज्या अपेक्षा असतात जर मुलगा आहे ते कुठेतरी नोकरी करतात गुळ्याची तिशी गाठलेली आहे फस्तीशी गाठलेली आहे बऱ्याच लोकांची आणि नोकरी करताना आईवडिलांची अपेक्षा असतात आपण त्या आईवडिलांची अपेक्षा सुद्धा पूर्ण करू शकत नाही किंवा मुलांच्या ज्या अपेक्षा आहेत मुलांचं शिक्षण असू दे या कुठल्या गोष्टी असल्या कुठल्याही गोष्टी पहिल्या सोळा हजार पॉसिबल शक्य होणार नाही त्यासोबतच काय होते की जेव्हा समजा विचार करतो तर याच्यामध्ये अर्धा खर्च रेंट देण्याचे किरकोळ खर्च आहे ते किरकोळ खर्च याच्यामध्ये इन्क्लूड होत आणि अशा वेळी एखादी मेडिकल इमर्जन्सी आली असेल दुर्दैवान मुलाचा काही अपघात झाला काय झाला त्यावेळेस आम्ही काय करणार अशा बऱ्याचशा जे इश्यू आहेत की फक्त ही एन ई पी नुसार दोन हजार वीस नुसार ऑलरेडी त्यांनी काही सांगितलंय की शासनाने की त्या शिक्षण पत्र करायचंय तरी पण तीन वर्ष ह्या गोष्टी करणे खूप अवघड आहे स्पेशली कोणासारख्या ठिकाणी जर मला सोळा हजारामध्ये सगळं संसार घर ह्या त्या गोष्टी करायच्या असतील तर पुढे जाऊन ह्या सगळ्या गोष्टी खूप अवघड जातील आणि माझी अपेक्षा आहे की तुम्ही माझ्या बांधवांनी भगिनी ही जे आमचा मुद्दा आहे की सेवा कालावधी जो रद्द करण्याचा आणि जी मानधन आहे ती मानधन मध्ये आम्हाला रेगुलर समान वेतन समान जे आहे समान वेतन आम्हाला मिळावं कारण बऱ्याचशे प्रश्न आमच्या यातून सुट्टी सरांनी सांगितले की काही ना काही ना ते हसू त्याला म्हणजे काही खूप मोठा विषय नाही तरी पण विचारला असेच पस्तीस मध्ये नोकरी लागली आहे सगळ्यांना त्याच्यानंतर परत चाळीशी पर्यंत आणि पुढचा जर आपण विचार केला तर मुलांना काय केलं पुढच्या गोष्टी कशा पद्धतीने मॅनेज करणार आणि काही दिवसांपूर्वीच तुम्ही पण म्हणजे ऐकलं असेल काही लोकांनी सुसाईड केलेल्या आत्महत्या झाल्या त्या बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत तर जे पीएमसी मध्ये नाही पण महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी झालेल्या जी कुठल्या तरी मध्ये येणं सगळ्या गोष्टी होत आहेत म्हणजे आम्ही सुद्धा तेवढंच काम शंभर टक्के देतो शंभर टक्के आपल्या जीवाचं काम करून मुलांसाठी एक म्हणजे पवित्र पोटाच्या शिक्षकांकडे या अपेक्षा समाजाकडून बघितलं जाते की ऍक्टिव्ह सगळे लोक आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही शंभर टक्के आमचं द्यायचा प्रयत्न करतो पण त्या पद्धतीने आम्हाला मोबदला रिकाम मिळत नाही आमची हीच अपेक्षा आहे की तुमच्या माध्यमातून आमचा प्रश्न सरकारकडे त्यानंतर युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष देशमुख सर यांना सर्वप्रथम आजच्या युवा विद्यार्थी असोसिएशन आयोजित शिक्षण सेवा या मुख्य ज्वलंत मुद्द्यासह उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचे आणि भगिनीचे मी युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने व शिक्षण शिक्षणसेवक बांधवांच्या वतीने सर्वप्रथम शब्द सुना स्वागत करते तर आता आपण घडीला बघतोय समान काम समान वेतन तर गुणवत्ता सिद्ध करूनही शिक्षणसेवक सारखा अन्याय करण्यात अजून मी निर्णय शासनाने वर्षानुवर्ष आमच्यावर चालूच आहे नुकताच कालापासून पाच सप्टेंबर रोजी देशभर शिक्षक दिन साजरा केला आणि शिक्षक दिनाच्या माध्यमातून शिक्षकांना परंतु शिक्षक जर उपेक्षित असेल तर शिक्षक दिनाचा प्रश्न खर तर अंतर्मुक्त राहिला होतो राज्यकर्त्यांसह प्रशासनासह सर्वांना आणि दुसरी बाब शिक्षक हा समाजाचा आरसा म्हणून संबोधला जातो तर त्याच्यावर समाजाची परिणामी येणाऱ्या पिढ्यांची भिस्त आहे अशा स्थितीत तो शिक्षकाचा कणा जर मोडलेला असेल तर हे राष्ट्र उभारू शकणार नाही हे कुठल्या वेगळ्या ज्योतिषाला सांगायची गरज पडणार नाही असं मला तरी वाटत तर त्या माध्यमातून अगदी आपण आर्थिक महसक्तेचे स्वप्न पाहतोय परंतु जेवढी प्रगत राष्ट्र आहे जगभर चीनमध्ये सर्वात मोठा उत्सव हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो न्यायाधीशाला उच्च पदस्थ अधिकाऱ्यांच्या समान दर्जा हा शिक्षकाला दिला जातो फिनलँड मध्ये शिक्षण व्यवस्था जागतिक स्तरावर प्रथम स्थानी आहे अशा फिनलँड मध्ये शिक्षकाचं स्थानी न्यायाधीश डॉक्टर्स तसं उच्च पदस्थ अधिकाऱ्यांच्या इतकाच शिक्षकाला दर्जा दिला जातो शिक्षकाला मानवंदना केले जाते सेन्सुई जपान शिक्षक हा सर्वोच्च स्थानी आहे असं असताना ते राष्ट्राकडे पहा आपण बघितलं तर ती राष्ट्रीय यादी पथावर आहे तर त्या दृष्टीने भारताची वाटचाल कुठे आहे हा प्रश्न खरच आपण व्यवस्थेला आपल्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून आज विचारण्याची गरज आहे दुसरी बाब म्हणजे न्यायालयाने वेळोवेळी शिक्षकाला समान काम समान वेतन या तत्वाप्रमाणे माझा देण्याबाबत जजमेंट सुद्धा आहे तर असे असताना शासन निरंगाई करत दुसरी बाब सर्वात महत्वाची आता बोलल्याप्रमाणे की समाजाचा आरसा आहे शिक्षण व्यवस्था ही खरंच शिक्षण व्यवस्थेवर आपल्या अर्थसंकल्पात अगदी तुटपुंज तरतूद करण्यात आली आहे ती कुठेतरी वाढणं गरजेचे आहे दिवसेंदिवस वाढायला अपेक्षित होती परंतु ती दिवसेंदिवस कमी होतीये अगदी कालपुर्वाचा निर्णय बघितला असेल आपण सर्वांनी कायमस्वरूपी मान्य देण्यात आलंय समाज घडवतो जो राष्ट्र घडवतो ज्याच्या असं उपेक्षित आहे एकंदरीत धर्माच्या नावावर राजकारण करत असाल तर या देशाचं भविष्य अंधकारमय आहे जो शिक्षक ज्ञानातून अंधारातून दिवा पेटवतो ज्ञानातून संस्कार देतो आणि प्रकाशाची वाट दाखवतो असा शिक्षक व्यवस्थेने उपेक्षित ठेवलाय हो तर या अनुषंगाने या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि संविधानिक मार्गाने आतापर्यंत आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लढा देत आलोय अगदी त्याचा परिणाम कुठल्याही परिस्थितीत शासनावर होत नाहीये तर तीच बाब हिरून आज पत्रकार परिषदेच्या आयोजनाच्या माध्यमातून आपल्या समोर आम्ही येतोय यापुढची वाटचाल ही जर असंविधानिक मार्गाने जरी करावी लागली तरी नवल वाटू नये आणि शासन ते भाग पाडतय असच असं वाटेल कारण आज आपण बघतोय वेगळ्या वेगळ्या मेट्रो सिटीज मध्ये अगदी सोळा हजार मानधनावरती रेंट्स आहेत पंचवीस हजार आणि त्याचा उदरनिर्वाह खर्च सुद्धा भागत नाहीये दुसरी बाब कुठल्याही कुटुंबातील एखादा मुलगा ला नोकरीला लागल्यानंतर आपशोबत त्याच्या परिणामी कुटुंबातील आई वडिलांचं आधारपण या सर्व जबाबदारी त्याच्यावर येऊन पडतात मग कुटुंब उपेक्षित राहतं मुळात तर त्याचा जो उमेदवार आहे नोकरीला लागला त्याच कुटुंब उपेक्षित राहतं आणि त्यांनी कुटुंबाच्या गरजा कशा भागवायच्या या धोरणामुळे कुटुंबात सुद्धा रुद्स्त आले तर त्यामुळं या शिक्षणसेवकाच्या माध्यमातून कुठला तरी निर्णय होणं अत्यंत गरजेचा होऊन बसला आहे तर शिक्षणसेवक सेवेत असल्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता येत नाही म्हणजे आंदोलनाच्या माध्यमातून कारण सरकारने त्या पद्धतीनं